हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर या ठिकाणी छान असे देव उजळवले होते आणि त्याच्यामुळं एकदम प्रसन्न असं वातावरण देखील तयार झालेलं होतं. मस्त अशी देवपूजा करून घेतलेली आहे आणि सकाळची सुरुवात देखील खूप छान अशी झालेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर आमची इथं छान अशी रंगपंचमी <laughs> झालेली आहे घरच्या घरी आणि घरात फ्लोअरला बऱ्यापैकी कलर पडलाय. पिल्लूनी हे पा कसं केलंय. तर तुम्हा सर्वांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर हा जो व्हिडिओ आहे तो आजचा आहे आणि आधीचे जे व्हिडिओ होते ते कालचे होते. तर या ठिकाणी मी भांडी वगैरे घासत होती, आमची जेवणं झाली होती. आज काम देखील आवरायला खूप लेट झालेलं, कारण सकाळी देखील थोडंसं देवघर वगैरे आवरून घेतलं आणि छान असे देव देखील उजळवले, त्याच्यामुळं मग लेट लेट होत गेलं. आणि सकाळी कामाचा गोंधळ झाला तर पूर्ण दिवसभर कामाचा गोंधळच होतो. तर या ठिकाणी बऱ्यापैकी वेळ झालेली होती आणि मला टेन्शन होतं की आता म्हणजे किती उशीर झाला आहे काम आवरायला. तर कधी कधी असं होतं की पटपट कामही आवरत नाही आणि लेट झाल्यानंतर अजिबातच नाही.
सकाळची दिवाबत्ती झाली माझी आणि आता चहा पाण्याची वेळ आहे. तसं तर मी संध्याकाळी चहा पित नाही, खूप छान असं वातावरण आहे, थंड वातावरण आहे, त्याच्यामुळेच मग मी आज चहा पिणार आहे. आणि पिल्लू खाली खेळायला गेलाय, हे देखील गेलेले आहेत वॉकिंगला, तर ते येईपर्यंत आता मी चहा पाणी करून घेते, कारण ते काही चहा पित नाहीत आणि ग्रीन टी पितात, तर मग आल्यानंतर देता येईल. तर आज मी तुम्हाला एक छोटीशी रेसिपी दाखवणार आहे. तर मी चहा घेते आणि त्यानंतर भेटूया. तर या इथं मस्त असा माझा छान चहा तयार झालाय. पिलू आत्ताच खालून खेळून आलाय, क्रिकेट खेळायला गेला होता. तर त्याच्यासाठी मी आता मका पोह्यांची भेळ बनवणार आहे. तर या ठिकाणी बाउलमध्ये मी मका पोहे घेतलेत, त्याच्यामध्ये आता आपण थोडासा कांदा टाकूया. अगदी छोटा मी एक टोमॅटो कट करून घेतलाय, त्याला जास्त टोमॅटो आवडत नाही म्हणून. या ठिकाणी थोडीशी कोथिंबीर, त्याच्यामध्ये आपण थोडंसं काळं मीठ टाकायचं आहे, याच्याने खूप छान चव येते. आणि थोडासा चाट मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. चाट मसाला टाकल्यामुळे मग लिंबू टाकायची गरज पडत नाही. त्याच्यामध्ये आपण शेवटी थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. यामध्ये लिंबू पिळण्याची गरज नाही, कारण थोडासा मी चाट मसाला टाकलेला आहे. ही जी भेळ आहे ती तुम्हाला गार्डनच्या बाहेर किंवा मग असं ठिकठिकाणी ते घेऊन बसलेले असतात, खूप छान लागते. म्हणजे आता मी बनवते तरी माझ्या तोंडाला पाणी सुटले, इतकी म्हणजे चाट मसाला टाकल्यामुळे तर खूप मस्त असा वास सुटलाय.
तर ही भेळ तुम्ही अगदी घरच्या घरी नक्की बनवू शकता. मी पाठीमागच्या वेळेसच तुम्हाला बोलली होती मी रेसिपी शेअर करेन, परंतु मग ती राहून गेली होती. तर तर ही जी भेळ आहे ती मी आता पिल्लूला खायला देते. आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप छोटासा बनलेला आहे, परंतु खूप छान अशी मी तुम्हाला रेसिपी सांगितलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.